भक्ती माझ्यासाठी घेऊन आलेली आहे कॅडबरी. आणि विश कोण करणार?
केळा नका.
<laughs> Thank you. हा बघा, शायनर नंबर 1. तिच्या घरचे बोलतात काकीकडून शिकली आहे हे सगळं. Everyone, good morning. It's my birthday today. So छान मूड आहे आणि आता मी मम्मीकडे जायचा विचार करते, थोडं त्यांना भेटून येईन आणि मग ऑफिसला जाईन.
क्यों नहीं है? अरे यार, अपना वाला चाइना वाला दे दे, चलेगा, कोई दिक्कत नहीं यार, एक ही कलर है.
धन्यवाद.
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Shrutika, happy birthday to you. So ऑफिसमधून घरी आलेली आहे आणि थोडं फ्रेश होऊन आता आम्ही चाललेलो आहोत मठात. सिद्धांत पण लवकर आला आहे, तर म्हणजे लवकर या आज. सो तो आला आहे लवकर आणि आम्ही निघालेलो आहोत आता मठामध्ये. आणि खूप चांगला गेला आहे दिवस आणि ऑफिसमध्ये छोटंसं सेलिब्रेशन झालं, केक कटिंग झालं आणि आता घरी म्हणजे मम्मीला वगैरे बोलवलं आहे, मम्मी आणि किरणला, आणि आम्ही फ्लोअरवरचे म्हणजे भक्तीच्या घरचे, असं आम्ही छोटंसं सेलिब्रेशनचा प्लॅन केलेला आहे. बघूया काय काय होतं आहे. सो आमच्या अहोंनी आज टाईम काढला आहे लवकर यायला.
Happy birthday to you.
Happy birthday to you. Happy birthday dear Shrutika. Happy birthday to you.
मी काढते.
तिघांनी एक एक घ्या आणि घरी जावा.
तुम्ही
व्हिडिओ काढतोय.
ठीक आहे.
अशी व्हिडिओ काढतोय.
काय बरे आहेत ना?
हो.
मामा कुठे आहे?
मामा
मामा आणि आज महत्वाच्या टायमाला कामाला गेले.
फोटोग्राफर. हा
मग काय
काढशील का रे आता? इकडे इकडे बघा.
हा, तिकडे झोपले.
काढला जरा.
बड्डे कोणाचा आहे? बड्डे दोघांचा.
ए, लावू पंखा? केला बाबा पहिला.
तिघांनी एक एक घ्या आणि घरी घेऊन जावा.
नको तू घे पहिले.
इकडे बघा.
तोंड खोल ना काय.
इथे बघा तिथे.
हे फोटोग्राफरकडे बघा.
सॉरी.
हा.
तिला मगाशी आणायला गेली तेव्हा परत दुपारी मायमाला म्हटलं पार्सल कुठे गेले आपलं? तिथे जमिनीवर घे. आवाज देते तर नाही बघत. हा, स्वरा. थोडी आहे ना आता.
फोटो
इथे बघ.
मग थांब असं.
हा, घे चल. इकडे घे.
हा.
चलो आगे चलो. ए हा, ते पोरी नाही इकडे.
हे धरा.
सगळ्यांना एक एक भरव.
तिला बायाला बरोबर तिकडे बाया नाराज होईल ती.
हो बाबा.
ती इकडे घे.
खतम होईल.
रुसून जाईल बाय.
हा. चला, दे तिला.
बड्डे तो कोण राहिला बाजूला आता तरी आती तिला बरं आधी पहिला.
चल.
जा ना, जा ना तिकडे.
चल.
ओ.
अगं हे कुठे जाते? भरवतो भरवतो कुठे आलेस बघ जरा.
इकडे जा ना, तिकडे इकडे काय?
इकडे थांबा ना तुम्ही.
जरा कुठं भरवत होतीस तू, कुठे आलीस बघ. भरवतो भरवतो.
माझा बर्थडे तुमचा बर्थडे ना.
ह्याच्यात चल, भरव धर.
हा.
त्याच्यातलं बघ.
हा, चल कोण आहे? जा जा भक्ती नीट जरा उभी राहा.
तुम्ही इकडे बघा.
हा, घे. इकडे बघ.
खाली गेलेली.
हा, घे.
या साईडला उभी.
थांब घेतो.
त्या ह्याला बोलो. आपल्या हा.
हा राहिला. तो राहिला.
समीर.
जा, आहे ह्याला घे. ए, शुभिका, ह्याला घे बघ. काय
ह्याची डिश पण नाही आणली. हा. ये ना. इकडे बघ.
इकडे बघ.
इकडे घे ना, इथे मध्ये ये, मध्ये ये, इकडे दे अजून.
स्वर्णिका, हस हस.
हस, इकडे घे.
हस हस, स्माइल कर, स्माइल कर.
हा, इकडे बघ, इकडे बघ स्वर्णिका.
अय्या वा.
हे भरव तिला, भरव. हे घे, हे घे, खा. हा, शाबास. केक भरव ना तिला.
ठीक बरं, पापडी आहे बरं. तू आत टाक, आत टाक.
खाल्लं तिने, खाल्लं. केक खा, केक खा, केक खा.
हुशार आहे हा. नको आत टाक जरा आत.
आम्हाला पण जास्त बोलू नको बा. आम्हाला माहिती आहे बोल. तयार लगेच तयार होतात आपण. खा बाबू, खा.
अगं बाद झाला ना त्याला. पहिलीला ना?
ही तिसरी, ही तिसरी, ही पहिली.
पहिलीला आहेस ना तू?
नाही.
नाही, मम्मी बोलली पहिलीला आहे.
दुसरीला आहे. माई, तू कितवीला आहेस ग आईला? तू तिसरीला ना, ही दुसरीला ना?
पहिलीला, पहिलीला आहे.
ठीक आहे ना, बोल ना, पहिलीला तर पहिलीला.
बरोबर, अजून एक वर्ष इंजिनियर असेल.
ते थैली द्या मला.
फोटो.